अनुभवी एवं हाई क्वालिफाइड स्टाफ के साथ इफेक्टिव स्टडी एनवायरनमेंट देने वाली इंस्टीट्यूट यानी IIN institute, third floor, Gulshan tower, Jaystambh square, Amravati. संपर्क 7620533664.
अब आपके सपनों की उड़ान को पंख लगाएगा IIN.
सध्या उन्हाळ्यात अनेक जिल्ह्यात रस्ता अपघाताच्या संख्येत लक्षणीय वाढ होत आहे. अनेकांना रस्ता अपघातात आपला जीव गमवावा लागत आहे. असाच भीषण अपघात अकोला पातूर मार्गावर घडला. ट्रक आणि कारमध्ये भीषण अपघात होऊन ट्रक पलटी झाला तर कारचा अक्षरशः चुराडाच झाला. भीषण अपघातात तिघे गंभीर जखमी झालेत. जनावराचा चारा घेऊन ट्रक रॉंग साईडने आल्याने हा अपघात घडल्याची चर्चा दिसून आली.
अकोल्यातल्या अकोला पातूर रस्त्यावर ट्रक आणि कारचा भीषण अपघात झालाय. या अपघातात 3 जण गंभीर जखमी झाले असून जखमींना तातडीने स्थानिक नागरिकांच्या मदतीने अकोल्याच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी रवाना केले आहे. अकोला जिल्ह्यातील पातूर अकोला रस्त्यावरील चिखलगाव गावाजवळ दुपारच्या सुमारास हा अपघात झाला आहे. जनावरांचं कुटार वाहून नेणारा ट्रक रॉंग साईडनं आल्यामुळे ट्रक आणि कारचा समोरासमोर धडक होऊन अपघात झाला. अपघातानंतर ट्रक रस्त्यावर पलटी झाला असून कारचा अक्षरशः चुराडा झालाय. घटनास्थळी नागरिकांनी तात्काळ धाव घेऊन जखमींना बाहेर काढून तात्काळ रुग्णालयात उपचाराला हलविले, तर तात्काळ पातूर पोलीस सुद्धा घटनास्थळी दाखल झाले. अपघातग्रस्त वाहनांना बाजूला करून वाहतुकीचा मार्ग सुरळीत करण्यात आला.
समाजसेवी चंद्रकुमार उर्फ लप्पी भैया जाजोदिया इन्हें जन्मदिन की हार्दिक शुभकामनाएं. शुभेच्छुक अग्रवाल समाज बहुउद्देशीय सोशल मंच अमरावती, गुरुद्वारा गुरु सिंह सभा अमरावती, OBC समाज ओसवाल समाज अमरावती, पूज्य पंचायत कंवरनगर अमरावती. पुण्यातील पबमधून मद्यप्राशन करून बेधुंद अल्पवयीन मुलांनी दोन दुचाकी स्वारांना उडवून दिले आणि त्यातच दोघांचा करुण अंत झाल्याची धक्कादायक घटना पुणे शहरात घडली होती. घटना घडल्यानंतर मात्र पुणे पोलिसांना जाग आली आणि मग झाला पंचनामा करण्यास सुरुवात. या प्रकरणात बेभान कार चालविणारे अल्पवयीन मुले तर जामीनवर सुटली, मात्र पोलिसांनी यात मुलाच्या वडिलांना आणि बार मालकांना दोषी ठरविलेत. याच प्रकरणात आता मात्र नागरिकांमध्ये नाराजीचा सूर दिसून येत आहे. पबबद्दल पोलिसांना माहिती नव्हती का? राज्य उत्पादन शुल्क विभागाने आधी त्या पबची चौकशी का केली नाही? या घटनेला पोलीस आणि राज्य उत्पादन शुल्क विभाग दोषी नाही का? त्यांच्यावर गुन्हे का दाखल केले नाही? असा संताप व्यक्त होत असताना दिसून येत आहे.
पुणे शहरात काहीच दिवसाआधी मोठी दुर्दैवी घटना घडली. दुर्दैवी म्हणजे दुचाकी स्वाराचा पबमधून अय्याश करून मद्यप्राशन करून बाहेर पडणारे भरधाव वेगाने अल्पवयीन मुलांच्या कारने धडक दिल्याने मृत्यू झाल्याची घटना घडली. या घटनेत पुणे पोलिसांनी मात्र कोणताही वेळेचा विलंब न करता धाव घेतली. कारचा शोध घेऊन 3 अल्पवयीन मुलांना ताब्यात सुद्धा घेतले. मात्र अल्पवयीन असल्याने त्यांना जामीनवर सोडले. या प्रकरणात पुढे न्यायालयाने मुलांच्या वडिलांना आणि बार मालकांना दोषी ठरवीत त्यांच्याविरुद्ध गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले. मात्र ज्यांनी पबमध्ये जाऊन मद्यप्राशन करून अय्याशी केली त्या अल्पवयीन मुलांना पब मालकांनी का रोखले नाही? अल्पवयीन मुलांना बार आणि पबमध्ये परवानगी नसताना का थांबविले नाही? फक्त पैसे कमवायच्या नादात दोघे निष्पाप दोघांच्या बळीला कोण दोषी असा प्रश्न आता निर्माण झाला आहे. सर्व मोठ्या शहरात पोलीस कमिशनर जनतेला दाखवण्यासाठी अवैध धंद्यांवर दिखाऊ छापेमारी करतात, नंतर पुन्हा जैसे थे परिस्थिती दिसून येते. अशा अनेक जिल्ह्यात अवैध व्यवसाय पोलिसांच्या आशीर्वादाने सर्रासपणे सुरू असल्याचे दिसून येत आहे. पुण्यात पब मालकांविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल करून मोकळे झाले. मग याआधी याच पोलिसांच्या सहकार्याने पब सुरू करण्यात आले, याला येथील पोलीस जबाबदार नाही का? असे अनेक पब पुणे, मुंबई, नागपूर, अमरावती या मॉडर्न म्हटल्या जाणाऱ्या शहरात वेळेचे भंग करून रात्री 3 वाजेपर्यंत चालायचे. हा सर्व प्रकार पोलिसांना माहिती असते. अनेक पब हद्दीतील पोलिसांना आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना पब मालकाकडून आर्थिक मलईची भेट मिळत असल्याने अशा पबवर नजरअंदाज केल्या जाते. मात्र अशी पुणेसारखी जर घटना घडली तर पुन्हा हीच यंत्रणा त्यांना ओळखत नसल्याचा बाऊ दाखवीत त्यांच्यावर धडक कारवाई करण्यात मागे पुढे पाहत नाही. कोणतीही घटना घडण्याआधी नागरिक अनेकदा नागरिक पोलिसांना माहिती देत असतात. त्यावर अनेकदा पोलीसच दुर्लक्ष सुद्धा करीत असल्याने घटना घडल्यानंतर पोलिसांचे दर्शन होते. अशीच चर्चेला उधाण आताच नाही तर अनेक वर्षांपासून आपण सर्व ऐकत आहोत. अमरावती शहरात सुद्धा अनेक वर्षांपासून पब व्यवसाय सुरू करण्यात आला. मात्र आजपर्यंत पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन चौकशी केलेली नव्हती. जेव्हा येथील अनेक राजकीय पक्ष, संघटना आणि धार्मिक क्षेत्रातील प्रचारकांनी निषेध करण्यास सुरुवात केला तेव्हा पोलीस आणि राज्य उत्पादन विभागाला जाग आली. अशीच व्यवस्था जर देशात अबाधित राहिली तर येथील जनतेचा प्रशासकीय व्यवस्थेवरील विश्वास उडून जाण्यास थोडा तरी वेळ लागणार नाही.
समाजसेवी चंद्रकुमार उर्फ लप्पी भैया जाजोदिया इन्हें जन्मदिन की हार्दिक शुभकामनाएं। शुभेच्छुक दिशा नेत्रपीढ़ी ग्रुप अमरावती, सदा शांति बाल ग्रुप अमरावती, जीवन विकास अपंग संस्था अमरावती, अन्नपूर्णा समिती अमरावती.
अमरावती वर्धा सीमेवर पुलगाव येथे एका ठेकेदाराला अडवून त्याच्याकडील मोबाईल, पैसे हिसकावल्याची घटना घडल्याने अज्ञात आरोपीच्या शोधात असताना ग्रामीण गुन्हे शाखेच्या पथकाला आरोपीचा शोध घेण्यास अखेर यश आले आहे. पेट्रोलिंग दरम्यान पोलीस पथकाने दोघांना ताब्यात घेऊन एक दुचाकीसह नगद असा एकूण 41,540 रुपयांचा मुद्देमाल जप्त केले. दोघांनी लुटमार केल्याची पोलिसांसमोर कबुलीही दिली.
अमरावती ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीत होत असलेल्या चोरी, घरफोडी आदी गुन्हे उघडकीस आणण्यासाठी पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी धडक कारवाईचे आदेश दिले असता ग्रामीण गुन्हे शाखेचे पथक पेट्रोलिंग दरम्यान अनेक गुन्हे उघडकीस आणीत आहेत. असाच गुन्हा पेट्रोलिंग दरम्यान उघडकीस आणला. 20 मेच्या दिवशी फिर्यादी ठेकेदार शरद जगताप यांना अमरावती वर्धा सीमेवर पुलगावजवळ अज्ञात दोघांनी जबरदस्तीने मोबाईल आणि नगदी रक्कम हिसकावून पोबारा झाले होते. याचीच गुप्त माहिती मिळाली असता यावेळी वर्धा राहणारा शेख जुनेद शबीर हा रेकॉर्डवर असल्याने त्याची कसून चौकशी केली असता त्याने गुन्हा केल्याची पोलिसांसमोर कबुली दिली. आरोपी शेख जुनेद याने त्याचा सहकारी आरोपी हल्ली झाडा केळापूर वर्धा जिल्ह्यात राहणारा प्रीतम अरुण मांडळे यांच्यासोबत मिळून कबुली दिल्याने पोलीस पथकाने आरोपी प्रीतम मांडळे याला सुद्धा ताब्यात घेतले. आरोपीजवळील 40,000 रुपये किमतीची दुचाकी, नगद 1,000 रुपये असा एकूण 41,540 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या आदेशाने गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक सागर हटवार, मुलचंद भांबूरकर, पोलीस कर्मचारी अमोल देशमुख, मंगेश लकडे, चंद्रशेखर खंडाळे, सचिन मासंगे, सायबर पोलीस कर्मचारी रितेश वानखडे, चेतन गुल्हाने, गुणवंत शिरसाट, संजय प्रधान यांनी केली.
समाजसेवी चंद्रकुमार उर्फ लप्पी भैया जाजोदिया इन्हें जन्मदिन की हार्दिक शुभकामनाएं. शुभेच्छुक तेली समाज अमरावती, गौड़ ब्राह्मण समाज, मारवाड़ी युवा मंच, भीम आर्मी अमरावती, अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ अमरावती, जलाराम सत्संग मंडल व गुजराती समाज अमरावती. अमरावती शहर पोलीस आयुक्तालयात ASI police अधिकारी असलेले मनोज कोहडे यांची पुतणी स्वरा ही ब्रिजलाल बियाणी विज्ञान महाविद्यालयातून 90% गुण घेऊन शाळेत गुणवत्ता प्राप्त यादीत झळकली आहे. तिच्या यशाबद्दल वडील मनोज कोहडे यांनी सुद्धा पुष्पगुच्छ देऊन स्वराचा सन्मान केला. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात आलेल्या 12वी परीक्षेचा निकाल जाहीर करण्यात आला आहे. यंदा 12वीचा निकाल 93.37% लागला आहे. सर्वाधिक 97.51% निकाल कोकण विभागाचा, तर मुंबई विभागाचा सर्वात कमी 91.95% निकाल लागला आहे.
यंदा 12वीची परीक्षा 21 फेब्रुवारी ते 23 मार्च दरम्यान घेण्यात आली. राज्यातील 15 लाखांहून अधिक विद्यार्थ्यांनी परीक्षेसाठी नोंदणी केली होती. तर अमरावती विभागाचा निकाल 93% लागला आहे.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात आलेल्या 12वीच्या परीक्षेचा निकाल जाहीर करण्यात आला. यंदा 12वीचा निकाल 93.37% लागला आहे. सर्वाधिक 97.51% निकाल कोकण विभागाचा, तर मुंबई विभागाचा सर्वात कमी 91.95% निकाल लागलाय. राज्य मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी पत्रकार परिषदेत निकाल जाहीर केलाय. मंडळाच्या सचिव अनुराधा ओक, माणिक बांगर यावेळी उपस्थित होते. यंदा 12वीची परीक्षा 21 फेब्रुवारी ते 23 मार्च दरम्यान घेण्यात आली. यंदा राज्यातील 15 लाखांहून अधिक विद्यार्थ्यांनी परीक्षेसाठी नोंदणी केली होती. त्यात विज्ञान शाखेसाठी सर्वाधिक 7,60,046 विद्यार्थी, कला शाखेसाठी 3,81,982, वाणिज्य शाखेसाठी 3,29,905, व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी 37,226, ITIसाठी 4,750 विद्यार्थ्यांचा समावेश आहे. राज्यातील 3,320 केंद्रांवर परीक्षा घेण्यात आली. यंदाच्या निकालात मुलांच्या तुलनेत मुलींच्या उत्तीर्णतेचे प्रमाण जास्त आहे. 92.60% मुले तर 95.49% मुली उत्तीर्ण झाल्या आहेत. यंदाच्या निकालात मुलांच्या तुलनेत मुलींच्या उत्तीर्णतेचे प्रमाण जास्त आहे. कोकण 97.51%, पुणे 94.44%, नागपूर 92.12%, छत्रपती संभाजीनगर 94.8%, मुंबई 51.95%, कोल्हापूर 94.24%, अमरावती 93%, नाशिक 94.71%, लातूर 93.36%. अमरावती विभागात वाशिम जिल्हा प्रथम राहिला आहे. परीक्षेच्या निकालाची माहिती शिक्षण मंडळाच्या विभागीय अध्यक्ष नीलिमा टाके यांनी स्पष्ट केली.
अमरावती विभागीय मंडळ आज दिनांक 22/5/2024 रोजी इयत्ता 12वीचा निकाल जाहीर करताना मला अतिशय आनंद होत आहे. मी नीलिमा टाके, विभागीय सचिव तथा विभागीय अध्यक्ष, अमरावती विभागीय मंडळ अमरावती. आज जो निकाल जाहीर झालेला आहे त्यामध्ये अमरावती विभागाचा निकाल हा 93.00% हा जाहीर झालेला आहे. त्याकरिता सर्व परीक्षार्थी यांचे मी मनपूर्वक अभिनंदन व्यक्त करते. त्याचप्रमाणे त्यांचे पालक, त्यांचे शिक्षक, त्यांचे मुख्याध्यापक आणि परीक्षेच्या कामी जे जे समाज घटक या परीक्षेमध्ये सहभागी होते, त्यासोबतच कार्यालयीन कर्मचारी, अधिकारी यांचं सर्वांचंसुद्धा अभिनंदन व्यक्त करते. निकाल बघता, निकालाचं वैशिष्ट्य बघता दरवर्षीच्या तुलनेने मुलींचं प्रमाण हे उत्तीर्णतेचं जास्त आहे. यावर्षी अमरावती विभागीय मंडळामध्ये 3.80% विद्यार्थिनीचं उत्तीर्णतेचं प्रमाण हे जास्त असून विद्यार्थ्यांचं प्रमाण त्या तुलनेने कमी असल्याचं आढळून दिसून येते. सुमारे 7% विद्यार्थी हे या परीक्षेमध्ये अपयशी ठरलेले दिसते, परंतु अशा विद्यार्थ्यांनी कुठेही खचून जाऊ नये, तर आगामी होणारी जी परीक्षा आहे इयत्ता 12वीची जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये जी होते, तर या विद्यार्थ्यांनी या परीक्षेसाठी जरूर प्रविष्ट व्हावं आणि अपेक्षित यश हे संपादन करावं. परीक्षेच्या कामी ज्या ज्या घटकांनी या सर्व रिझल्टपर्यंतच्या प्रक्रियेमध्ये आपला सहभाग नोंदवलेला आहे, या सर्व घटकांचं मी आभारसुद्धा या निमित्ताने व्यक्त करते. जे विद्यार्थी उत्तुंग यश संपादन करून या परीक्षेत उत्तीर्ण झालेले आहे, अशा विद्यार्थ्यांचं विशेष अभिनंदन आणि त्यांच्या भविष्यातील पुढील वाटचालीस माझ्या खूप खूप शुभेच्छा आहे. परंतु हे सुद्धा या निमित्ताने अधोरेखित करते की या यशाने आपल्याला थांबायचं नाही, तर असंच यश हे पुढील आपल्याला भावी आयुष्यामध्ये संपादन करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांना अपेक्षेपेक्षा कमी यश मिळालेलं आहे किंवा जी संपादनूक अपेक्षित होती ती मिळाली नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा राज्य मंडळाने सुविधा दिलेली आहे. विशिष्ट एखाद्या विषयामध्ये जर आपल्याला अपेक्षित यश मिळालेलं नाही, तर अशा विषयासाठी आपण पुनश्च या परीक्षेला प्रविष्ट होऊ शकता आणि जुलै ऑगस्टमध्ये होणाऱ्या परीक्षेला प्रविष्ट होऊन विशेष मेहनत करून त्या विषयामध्ये गुण संपादन घेऊ शकता. एखाद्या विद्यार्थ्याला जर ओव्हरऑल पूर्ण परीक्षेचा रिझल्ट जो लागलेला आहे तो त्याला अपेक्षेपेक्षा कमी वाटत असेल, तर संपूर्ण विषयामध्ये सुद्धा असे विद्यार्थी प्रविष्ट होऊन पुढील जे गुण आहे ते आपण वाढवू शकता. परीक्षेला प्रविष्ट व्हावं आणि त्यांनी ही परीक्षा देऊन आपली संपादनूक ती श्रेणीसुधार किंवा विषयसुधार, गुणसुधार यामध्ये ते सहभागी होऊन परीक्षा हे देऊ शकतात. राज्याचा विचार करता, राज्याचा निकाल बघता प्रथम क्रमांकावर हा कोकण विभाग आहे, तर आपण अमरावती विभाग हे 6व्या क्रमांकावर उत्तीर्ण झालेला आहे. अमरावती विभागामध्ये सर्वात अधिक निकाल हा वाशिम जिल्ह्याचा आहे. वाशिम जिल्हा प्रथम क्रमांकावर असून दुसऱ्या क्रमांकावर अकोला जिल्हा आहे, तर तिसऱ्या क्रमांकावर यवतमाळ जिल्हा आणि चौथ्या क्रमांकावर हा अमरावती जिल्हा असून पाचव्या क्रमांकावर बुलढाणा जिल्हा आहे. सर्व विद्यार्थ्यांचं या निमित्ताने अभिनंदन. पुढील त्यांच्या भविष्यासाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा. त्यांच्या वाटचाली ह्या सुखकारक, यशदायी आणि आनंदमयी हो अशी ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.
संपूर्ण लग्न बस्ता, आराधना, जवाहर रोड, अमरावती.
समाजसेवी चंद्रकुमार उर्फ लप्पी भैया जाजोदिया, इन्हें जन्मदिन की हार्दिक शुभकामनाएं. शुभेच्छुक संत गाडगेबाबा वृद्धाश्रम, वलगाव, हरिणा नेत्रदान समिती, अमरावती, गोविंद कासट मित्र मंडल, अमरावती, भारतीय जैन संघटना, अमरावती. समाजसेवी चंद्रकुमार उर्फ लप्पी भैया जाजोदिया, इन्हें जन्मदिन की हार्दिक शुभकामनाएं. शुभेच्छुक women's foundation, Rajmata Ahilya Devi foundation, Oasis group, Amravati, Rudraksh बहुउद्देशीय संस्था, Satpura foundation, Dinesh Suryavanshi, Vasa conversation and organisation, Amravati. Paratwada येथील ब्राह्मण सभा मंगल कार्यालयात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. शिबिरानंतर आमदार बच्चू कडू यांची रक्ततुला करण्यात आली. आयोजित रक्तदान शिबिराला नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. उन्हाळ्यात रक्ताचा पुरवठा कमी होत असल्यामुळे इमारत निर्माण क्षेत्रामधील काम करणारे आर्किटेक्ट, बिल्डर्स यांच्यासह 200 पेक्षा जास्त रक्तदात्यांनी रक्तदान केलेत. यावेळेस आमदार बच्चू कडू व विधान परिषदेचे आमदार प्रवीण पोटे यांनी प्रामुख्याने भेटी दिल्यात. या कार्यक्रमात शहरातील सुप्रतिष्ठित डॉक्टर, वकील, प्राध्यापक, आर्किटेक्ट, इंजिनियर यांचा सत्कार करण्यात आला.
आज वाळेगावकर यांचा उद्घाटन प्रसंगी आमदार बच्चू कडू यांची रक्ततुला इथे झाली. विशेष म्हणजे रक्तदानाच्या कार्यक्रमातून या कार्यक्रमाची सांगता केली. काय प्रतिक्रिया बच्चू भाऊ झाली?
हल्ली व्यवहारात सेवा फार कमी पाहायला भेटते, पण निलेश दवळ आणि वाडेगावकर आणि त्याच्या सोबतीचा असणाऱ्या सर्व पार्टनरांनी अतिशय चांगला पायंडा या शहरामध्ये पाडला. या कार्यालयातून, व्यवहाराच्या कार्यालयातून रुग्णालयात असणाऱ्या रुग्णाची खरं तर त्यांनी इथे दखल घेतली आणि 101 लोकांनी रक्तदान केलं. आता तर पहिलेच रक्तपेढीमध्ये रक्त कमी आहे, मतपेट्या भरल्या पण रक्ताच्या पेट्या भरण्याची गरज आहे. ते निलेश दवळने आता इथं पूर्ण केली, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन, आभार मानतो. धन्यवाद.
काय म्हणणार भाऊ, आपण शेतकऱ्यांचे स्टार प्रचारक म्हणून आपण मुंबईसारख्या शहरामध्ये खासदार शेट्टी आणि शिंदे यांचे प्रचार केले. काय प्रचार सभेचा काय?
काय मी फार सभागिभा घेऊन घेतलं नाही. आमच्या कार्यकर्त्यासोबत बैठकी घेतल्या, मेळावे घेतले. जे आमच्या ऋण होतं ते थोडं पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. निलेश सांबरे एक पक्ष उमेदवार होते, ते प्रचंड मोठे रुग्णसेवक आहे. किमान 200 बेडचं हॉस्पिटल त्यांनी म्हणजे पूर्ण मोफत रुग्णालयासाठी, रुग्णांसाठी निर्माण केलं होतं. त्याची जाणीव ठेवून त्यांचा आम्ही प्रचार केला.
शेवटचा प्रश्न, या मतदारसंघामध्ये जे आता विकास कार्य सुरू झाले, एक महत्वाचा जो रस्ता आहे जयस्तंभ पासून दुराणी चौक ते कॉन्क्रिटीकरण सुरू आहे. याच्या व्यतिरिक्त कोणते कोणते विकास कार्य आहे जे प्रस्तावित आहे आणि सुरू होणार आहे?
आता किमान अजून 90 कोटीच्या कामाची सुरुवात आता लगेच होईल. 150 ते 150 कोटीच्या कामाचं आता 75% काम पूर्ण झाले रस्त्याचे आणि आता 90 कोटीच्या कामाला पण लगेच सुरुवात होणार. तारांगण उभं राहणार, जिल्हा रुग्णालय 200 बेडचं उभं राहतं, 150 कोटीचं न्यायालय उभं राहत आहे. मला वाटतं प्रचंड मोठ्या प्रमाणात मग तुमचा सुरक्षा भिंत असेल, बिच्छन नदीचं, सापण नदीचं असेल, असे किमान या शहरातले 500 कोटीपर्यंतच्या कामाची सुरुवात आणि त्याचं एंड म्हणजे जुलै ऑगस्टपर्यंत विधानसभेच्या अगोदर सगळे कामं परिपूर्ण होऊन लोक त्याचा आनंद घेईल.
शेवटचा प्रश्न, परकोट्याची स्थिती जी आहे गंभीर आहे. आपण एकदा
हा या केंद्राचा विषय आहे. खासदाराचं एकही पत्र परकोटासाठी गेलं नाही. आणि मी 4 बैठकी घेतल्या. अखेर दिल्लीचं सरकार त्याला निधी देतं. आता त्याच्यासाठी पण निधी आलेला आहे. 20 ते 22 कोटी रुपये आलेले आहे. त्याचा आम्ही पाठपुरावा केला. खासदारानं केला असता तर अधिक जास्त आला असता, पण त्यांना हे परकोट आणि व्होट आणि परकोट याच्यातला फरक त्यांना अजून पडला नाही, दिसला नाही. परकोटाचं काम पण चांगलं सुरू आहे.
विद्यार्थ्यांसाठी आपण एक MPSCचा निकाल आणला, महत्वाचा एक जे आज
115 पोरं वेटिंगमध्ये होते आणि त्यांची यादी जाहीर करत नव्हते. आज त्या 115 पोरं संपूर्ण महाराष्ट्रातल्या पोरांचा खरं तर आमच्या पाठपुरामुळे त्यांना यश भेटलं. कालच एका जणांचा मॅसेज आला, बच्चू भाऊ मी कोल्हापूरचा आहे, आमच्या आमदाराकडून आमच्या मंत्र्याकडून जे जमलं नाही तुम्ही एका मॅसेजनं आमचं काम केलं. आणि आता 115 पोरं त्या मंत्रालयातल्या आमच्या गावखेड्यातल्या शेतकऱ्याचे पोरं मंत्रालयाच्या टेबलावर बसणार फक्त आमच्यामुळं, तुमच्या पाठपुरामुळं. हीच धन्यता आहे.
हो, रक्तदानाच्या कार्यक्रमातून पहिल्यांदा असं झालं की एक बिल्डर सुरुवात करत आहे. काय प्रतिक्रिया आपल्या?
हा हिंदुस्थानामध्ये संस्कृतीच्या हिशोबाने कुठल्या व्यवसाय सुरू करत असताना सध्या देशामध्ये रक्ताची गरज आहे. रक्तामधून तयार होणारा व्यक्ती हा हिंदू संस्कृतीतला असल्यामुळे एक चांगला बिल्डर व्यवसायात येणाऱ्या लोकांनी याच्यामध्ये जर सुरुवात करत असेल तर फार चांगला आहे. आणि खऱ्या अर्थाने याची देशाची जाणीव आहे, जाणीव ठेवून काम करणारी पोरं समोर आले आहेत आणि अत्यंत आम्हाला आनंद आहे की याचं सगळ्यांनी अनुकरण करावं, या पद्धतीने आपला व्यवसाय सुरू करावा, जेणेकरून समाजावर चांगला एक मेसेज आहे.
किचन गृहिणी से जुड़ा एक अटूट हिस्सा, जहां उसे मिले हर एक चीज अपनी सही जगह पर। इसलिए Amba stainless steel kitchen trolley आपको लगने वाली साइज अनुसार, आपके किचन के अनुसार, बिल्कुल आपकी इच्छा अनुसार उच्चतम क्वालिटी के किचन ट्रॉलीज मैन्युफैक्चरिंग से सीधे आप तक, यानी 100% वाजिब दाम, ना देखभाल की जरूरत, ना जंग लगने की परेशानी, आसानी से वॉश करने हेतु उत्कृष्ट कैरियर सिस्टम, साथ ही स्टेनलेस स्टील जीना रेलिंग, डेकोरेटिव ग्रिल एवं गेट भी हम बनाकर देते हैं। Amba stainless steel kitchen trolley, Dastur Nagar चौक के पास, MIDC road, Amravati, Maharashtra.
समाजसेवी चंद्रकुमार उर्फ लप्पी भैया जाजोदिया, इन्हें जन्मदिन की हार्दिक शुभकामनाएं। शुभेच्छुक शिवरत्न जीवबा महाले चॅरिटेबल ट्रस्ट अमरावती, स्वराज क्रांती दल हॅलो कॉर्नर इरफान भाई, HVPM मुस्लिम ब्लॉक हेल्पलाइन, हनुमान व्यायाम प्रसारक मंडल अमरावती. समाजसेवी चंद्रकुमार उर्फ लप्पी भैया जाजोदिया, इन्हें जन्मदिन की हार्दिक शुभकामनाएं। शुभेच्छुक शिवप्रतिष्ठान हिंदुस्तान सरकार फाउंडेशन, राष्ट्रीय श्रीराम सेना शक्ती फाउंडेशन परतवाडा, माजी सैनिक पर्यावरण समिती, अमरावती रक्तदान समिती, अमरावती रक्तदाता बहुउद्देशीय संस्था अमरावती. बंदुकीचा धाक दाखवून अकोला येथील खदान पोलीस निरीक्षकानेच पोलीस अधिकारी बनण्याचे स्वप्न पाहणाऱ्या युवतीवर नागपूर येथे शारीरिक अत्याचार केल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. आपल्या पोलीस अधिकारी बॅचचा मित्राच्याच मुलीवर अकोला पोलीस निरीक्षकाने डोळा ठेवला. अधिकारी एवढ्यावरच थांबला नाही, तर त्याने युवतीला अश्लील फोटो पाठवण्यास भाग पाडले. या घटनेत आता नागपूर शहरातील नंदनवन पोलीस स्टेशन येथे अकोला खदान पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक विरोधात गुन्हे दाखल करण्यात आले आहे. नागपूर शहरातील नंदनवन पोलीस ठाण्यात अकोला शहरातील खदान पोलीस निरीक्षक विरोधात एका युवतीवर लैंगिक अत्याचाराचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित मुलीचे वडील आणि अकोला येथील खदान पोलीस निरीक्षक पोलीस धनंजय सायरे हे एकाच बॅचचे होते. त्यामुळे धनंजयच्या मुलीच्या घरी येणे जाणे होते. घरी जात असताना आरोपी धनंजयची नजर मुलीवर पडली. नंतर तो विभागीय परीक्षा उत्तीर्ण झाला आणि पोलीस निरीक्षक पदापर्यंत पोहोचला. मुलीने एमटेक पर्यंत शिक्षण घेतल्यानंतर तिला पोलीस अधिकारी व्हायचे असल्याने ती सध्या नागपुरात स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत. अशात आरोपी धनंजय सायरे याने तरुणीशी मैत्री केली. यामुळे तो तिच्यावर एकतर्फी प्रेम करू लागला. त्याने तिला आयफोन सुद्धा गिफ्ट केला, तसेच वेळोवेळी आर्थिक मदतही केली.
आरोपी धनंजय हा नेहमी नागपुरात येऊन तिला भेटत असे. मात्र गेल्या काही दिवसांपासून आरोपी धनंजयने तरुणीला व्हॉट्सअपवर अश्लील मेसेज पाठवण्यास सुरुवात केली. त्याने आपला न्यूड फोटो मुलीला पाठवला आणि तिचा न्यूड फोटो पाठवण्याचा हट्ट करू लागला. त्याचा मेसेज पाहून मुलीला आश्चर्य वाटले. तिने तिचे न्यूड फोटो पाठवण्यास नकार दिला. संतापलेल्या धनंजयने त्याला हॉटेलमध्ये भेटण्यासाठी बोलावले. मात्र हॉटेलमध्ये भेटण्यास नकार दिला असता शनिवारी सायंकाळी आरोपी धनंजय मुलीच्या घरी गेला. तिच्याशी शारीरिक संबंध ठेवण्याची मागणी करत त्याने तिच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. तरुणीने विरोध केला असता आरोपी धनंजयने तिच्याकडे पिस्तूल दाखवून तिच्यावर बलात्कार केला. याचवेळी आरोपी धनंजयने तिला भेट दिलेला आयफोन हिसकावला. अशात युवतीने आरडाओरड केली. काही तासाने तरुणीने नंदनवन पोलीस ठाणे गाठून आरोपी धनंजय विरोधात तक्रार दाखल केली. नंदनवन पोलिसांनी आरोपी विरुद्ध कलम 354 आणि इतर कलमांतर्गत गुन्हा दाखल केला आहे. नंदनवन पोलीस ठाणे विभागाचे अधिकारी DCP Vijaykant सागर यांनी या घटनेची अधिकृत माहिती दिली. एरवी अनेक नागरिक आपला वाढदिवस केक कापून साजरा करीत असताना आपण पाहिलं. मात्र शहरातील जैन समाजाचे वरिष्ठ पदाधिकारी तसेच प्रसिद्ध बिल्डर्स संजय मुनोत यांनी आपला वाढदिवस केकला तिलांजली देत केळीचे साल काढून मोठ्या आनंदात साजरा केला. वाढदिवस कार्यक्रमाला सिटी न्यूज चॅनलचे प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सोजतिया, माणक ओस्तवाल, सुभाष भंडारी, पन्ना ओस्तवाल, सुरेश मुनोत, विजय बोथरा, सुदर्शन चोरडिया, कौरीलाल ओसवाल, दीपक मुनोत, निलेश कंठालिया, हरीश लाठिया, महेंद्र गुगलिया, शीतल लुणावत, नरेश कंठालिया, निर्मल मुनोत उपस्थित होते.
मैं और क्या विशेषता आज के जन्मदिन में आपका संजय को क्या विशेष है? पिछली बार आपने तरबूज काट के बनाया था, इस बार क्या विशेष नया करते हैं आप हमें?
वो इस बार केले सुधार के बनाना है क्योंकि हाल ही में अभी ये IPL के मैच के दौरान मैंने देखा विराट कोहली हो गए थे और उस समय ड्रिंक हुआ था, तो उस समय विराट कोहली केले खा रहे थे, तो उनके दो केले उनके लिए अपने पास से लिए। मतलब इस बार संकल्पना अपन ये बनाते हैं कि इतनी बड़ी बड़ी स्टार सेलिब्रिटी भी अगर केले को इतना महत्व दे रही है, तो हमें भी देना चाहिए। और इस उपलक्ष्य में अगर कई लोगों ने अगर ये चीज़ को आत्मसात कर लिया तो ये हिंदुस्तान के लिए अच्छा है, उनके स्वास्थ्य
यानी केक के रिप्लेस में यानी केक बनाने, यानी भारतीय संस्कृति को निभालो।
इसके पहले भूटान में मैंने तरबूज सुधार के भी बर्थडे मनाया और एक बार तो आप ही थे तरबूज सुधारने में, आप और गुड़िया जी थे। तो इसी नई
ऑनलाईन गेममधून एक धक्कादायक माहिती समोर येत असून ऑनलाईन गेममुळे तेंडुलकर यांच्या अंगरक्षकाने आत्महत्या केल्याने आता सचिन तेंडुलकर यांनी केलेल्या रमीच्या जाहिरातीवर आक्षेप घेतला जात आहे. आता याच घटनेवर आमदार बच्चू कडू चांगलेच संतापले असून त्यांनी या प्रकरणाला सचिन तेंडुलकर यांना दोषी ठरविले आहेत. सचिन तेंडुलकर यांनी ऑनलाईन रमीची जाहिरात बंद करावी किंवा भारतरत्न पुरस्कार सोडावा, नाहीतर 6 किंवा 7 तारखेला सचिन तेंडुलकर यांच्या घरासमोर त्यांचा पुतळा जाळून आंदोलन करणार, असा आक्रमक पवित्रा बच्चू कडू यांनी घेतला आहे.
राज्यात निवडणुका हे फक्त धर्म व जातीच्या नावावर झाल्यात. मुंबईत गोदरेजची जमिनीचा ताबा घेणार व बेघरांना सोबत घेऊन आंदोलन करणार, अशी बच्चू कडू यांनी घोषणा केली. मुंबईत 25 ते 30 लाख घर बेघर आहेत, त्यांना घर नाही. मुंबईमधील 6000 एकर जमीन ताब्यात घेऊन बेघरांना घर देणार, असेही बच्चू कडू यांनी स्पष्ट केले.